भारत आणि ऑस्ट्रेलिया सामना म्हणजे भारतीय क्रिकेट प्रेमींच्या हाती निराशाच येणार असं एक समीकरण आता तयार झाले. तर भारतीय संघाने ऑस्ट्रेलिया विरोधात हरलेल्या विश्वचषकाची जखम अजून ताजी असतानाच आता भारतीय अंडर 19 संघानेही विश्वचषकात ऑस्ट्रेलियासमोर पराभवावं लागले. पण या पराभवाचं दुःख करताना एका गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं वाटतं, ते म्हणजे या मालिकेतून भारतीय क्रिकेटचे भविष्य चांगलं असल्याची शाश्वती मिळते. या मालिकेमध्ये अभूतपूर्व कामगिरी करणाऱ्या खेळाडूंनी भारतीयांना सुखावणारी अशी खेळी केली आहे. कोण आहे ते 4 खेळाडू ज्यांच्याकडे पाहून भारतीय संघाचे भविष्य उज्ज्वल असल्याचा आत्मविश्वास येतो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. सुरुवातीलाच उल्लेख करावा वाटतो तो म्हणजे सचिनचा. सचिन तेंडुलकरांचे भारतीयाच्या मनात असणारे स्थान वेगळं सांगण्याची गरज नाही. या सचिनच्या पावलांवरतीच आता पाऊल टाकत खेळाडू म्हणजे सचिन धस. बीड जिल्ह्यातून येणाऱ्या या सचिनने दक्षिण आफ्रिकेत आपल्या फिनिशिंग कौशल्याचे सगळ्यांनाच अचंबित केलं आहे. 300 पेक्षा जास्त धावा करणाऱ्या मोजक्या फलंदाजापैकी एक तो होता. तर सचिनने 7 डावात 60.60च्या सरासरीने 303 धावा केल्यात, ज्यात एक शतक आणि एक अर्धशतकाचाही समावेश आहे. दुसरा महत्त्वाचा खेळाडू येतो तो म्हणजे मुशीर खान. मुशीर खानने देखील या स्पर्धेत चांगली फलंदाजी केली. कर्णधारानंतर सर्वाधिक धावा करणारा तो एक दुसरा खेळाडू ठरला. त्याने 7 डावात 60च्या सरासरीने 360 धावा केल्या. या काळात त्याच्या बॅटमधून 2 शतके आणि एक अर्धशतकही निघालं. तिसरा खेळाडू येतो म्हणजे उदय सहारन. भारतीय संघाच्या कर्णधार पदाला साजेची अशी कामगिरी त्यांनी करून दाखवली आहे. 77.69च्या स्ट्राईक रेटने 397 धावा आपल्या नावावरती घेत सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू तो ठरला. एक शतक आणि 3 अर्धशतक ठोकत आपण येणाऱ्या काळात भारतीय संघाला उत्तम फलंदाज असणार आहोत हे त्याने सांगून टाकलं. चौथा महत्त्वाचा खेळाडू येतो तो म्हणजे मुशीर खान. तर कर्णधार सहारन नंतर नंबर लागतो तो मुशीर खानचा. संपूर्ण मालिकेत आक्रमक फलंदाजी करत कर्णधारानंतर सर्वात जास्त धावा करणारा तो दुसरा खेळाडू होता. त्याने 7 डावात 60च्या सरासरीने 360 धावा केल्या. यामध्ये 2 शतके आणि एक अर्धशतकाचाही समावेश आहे. पाचवा खेळाडू येतो म्हणजे सौम्य पांडे. राजस्थान येथून येणारा एक शिक्षकाचा मुलगा, डावखुरा फिरकीपटू सौम्यनं भारतीय संघासाठी सर्वात जास्त विकेट घेणारा बॉलर ठरला. 10.27च्या सरासरीने आणि 2.68च्या इकॉनॉमी रेटने 18 स्ट्राईक रेटसह स्पर्धेतील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू तो ठरला आहे. त्याने 18 विकेट्स घेतल्या तर त्याने 3 सामन्यात प्रत्येकी 4 विकेट्स घेण्याचा पराक्रम केला आहे. आपण विश्वचषक बरेच हारलो असलो तरी आपल्या भारताच्या या कवळ्या खेळाडूंनी उत्तम क्रिकेट खेळून भारताचे नाव केल्याचे आपण विसरून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं, या 5 पैकी भारताची धुरा कोण चांगल्या प्रकारे सांभाळू शकेल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.